नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला माझ्या नाशिकचा व्लॉग नाही, तर मी चाललेली आहे पुण्याला आमचं नवीन फ्लॅट बघण्यासाठी रेंटवर. हां, नाहीतर मी काय विकत वगैरे घेत नाही आहे. आमचं ऑलरेडी घर आहे गावाकडे, त्यामुळे अजून तरी काय तसा प्लॅनिंग नाही. तर आता आम्ही पुण्याला शिफ्ट होत आहोत, त्यामुळं मी चालली आहे नाशिक ते पुणे ट्रॅव्हल करणार आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि शिवला घेऊन चालली आहे. वैशू आणि योगिता माझी भाऊजाई घरी असणार आहे, तर कारण जेमी पण आहे आणि त्याच्यासोबत कोणीतरी राहायला पाहिजे, तर त्यामुळं. तर फायनली आम्ही निघालो. थोडीशी नर्वस आहे कारण की शिवचरणनी सुसू पॉटी काहीही केलेली नाही आहे. त्यांनी घाण करू नये म्हणजे झालं माझं, पण असं तसं काही होत नाही शक्यतो माझ्यासोबत तरी. तर ही इलेक्ट्रिक बस आहे, 100% इलेक्ट्रिक. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे या बसमध्ये. तर बस तर तशी खूप स्पेशियस होती आणि छान पण आहे. फक्त जास्त, खरं तर जास्त नाही, आज जाणार आहे आणि उद्या वापस लगेच यायचं आहे. तर एका दिवसात आम्हाला जवळपास 3 ते 4 फ्लॅट बघून ते सिलेक्ट करून, क्लिनिंग करून, देवपूजा करून लगेचच पुन्हा वापस यायचं आहे. तर एका माझ्या फॉलोवर्सने मला सजेस्ट केलं आहे, त्यांचं फ्लॅट आहे, तर ते सर्वात पहिले मी बघणार. आणि ठीक आहे, ते तर मी तुम्हाला पुढे दाखवेलच. पण बघा ना, शिवचरण किती छान झोपला आहे. मी 2 सीट दाबून बुक केलेल्या. मी म्हटलं पैसे गेलेले चालतात, पण कसं प्रवास करताना आता त्याला अंगावर घेऊन बसण्याची मला सवय राहिलेलीच नाही, तो खूप दमवतो मला. आणि बघता बघता कसं नाशिकवरून पुण्याला पोहोचलं कळालंच नाही. तर हे शिवाजीनगरचं नवीन बसस्टँड, म्हणजे याच्या आधी पण आम्ही आलो, पण कसं मला ना जुनं माझ्या लक्षातच नव्हतं की आम्ही ह्या बसस्टँडला येऊ. माझ्या डोक्यात अजूनही ते जुनंच बसस्टँड होतं शिवाजीनगरचं. आता बरेच वर्ष झाले ना पुण्याला मी गेले नव्हते ह्या बसस्टॉपला. तर ठीक आहे, आता सचिनची वाट बघत होते कधी येईल कधी येईल. तर फायनली तो आला आणि आम्ही निघालो आमच्या विमाननगरच्या प्रवासाला. तर छान वाटत होतं खरं तर पुन्हा आम्ही पुणे सिटीमध्ये शिफ्ट होतो आहे हे बघून, कारण की पुण्यापासून आमची खूप छान छान आठवणी आहे. माझं करिअर स्टार्टिंग म्हणा किंवा माझं लग्न, हे त्या सगळ्या गोष्टी पुण्यातनं झाल्यात. तर खूप भूक लागली होती म्हणून सचिन म्हटला की मॅकडीला जाऊनच खाऊया. तर आम्ही विमाननगरचं नवीन ओपन झालेलं मॉल आहे, हयात रेजन्सीच्या लाईनमध्येच, हयात रेजन्सी हॉटेल आहे ना, त्याच्यामध्येच एक छान मॉल ओपन झालेला आहे मोठं. तर तिथे आलो आम्ही आणि बर्गर खाल्लं. तर बर्गरची टेस्ट मला का आवडली नाही माहिती का? सचिनने चुकून माझ्यासाठी अंड्याचं बर्गर मागवलं आणि मला ते बिलकुल आवडत नाही. मला ना आलू टिक्की बर्गर आवडतं. फायनली लोहेगावला आलो आम्ही, जिथे मला फ्लॅट बघायचा होता. तर एकदम फर्स्ट प्रेफरन्स मी माझ्या फॉलोवरच्या फ्लॅटला दिला होता, कारण की त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर दाखवलं होतं इन्स्टावर. तर हे ते फ्लॅट आहे. पूर्ण लुक तर तुम्हाला मी गेल्यावरच दाखवेल, पण मी आता तुम्हाला थोडक्यातच दाखवते, कारण मी मुद्दाम जास्त शूट नव्हता केला. सचिन म्हटला की एकदा सिलेक्ट होऊ दे, पण मी थोडं थोडं शूट केलं, मग तेवढंच माझ्याकडं आहे. तर हे ते फ्लॅट आहे बघा.
किचन असं फार मोठं नाही आहे, स्पेशियस नाही आहे, परंतु हॉल वगैरे खूप छान आहेत. आणि दोन बेडरूम आहे बघा, दोन बाथरूम आहे आणि बॉक्स बाल्कनी आहे दोन, प्लस एक ओपन बाल्कनी आहे, ती खतरनाक लेवलची आहे. पुन्हा मुलांना खेळण्यासाठी किड्स एरिया आहे. हे मला प्रचंड आवडलं. तर आम्ही 2 ते 3 फ्लॅट बघायचे होते ना, त्यातलं मी फक्त दोनच बघितले आणि ते दुसरं मला अजिबातच आवडलं नाही. म्हणजे काय झालं माहिती आहे का, ऑलरेडी डोक्यामध्ये ही कल्पना होती ना की मला हेच पाहिजे, हेच पाहिजे आणि ही ओपन बाल्कनी खूप सुंदर आहे. तर आम्ही दोघांनी ठरवलं की मी हॉल करतो आणि तू बाथरूम वगैरे करून घे, बाकीचं किचन वगैरे तू करून घे. असं म्हणजे आम्ही कामं डिवाईड केले आणि पटापट पटापट सगळं आवरायला घेतलं, कारण रात्री 10च्या आधी आम्हाला सगळं आवरून देवपूजा आणि जेवण वगैरे सगळं करून आम्हाला म्हणजे झोपायचं होतं, कारण की मला प्रवास करून मी दमले होते ऑलरेडी. आणि बघता बघता तुम्ही पाहू शकता बघा संध्याकाळ झालेली आहे. सगळं करेपर्यंत आम्हाला 9 वाजले होते. मग आम्हाला जेवायला पण बाहेर जायचं होतं. आणि बाथरूमचं कसं आहे ना, मला पहिला म्हणजे बाथरूम क्लीन लागतो. तुम्हाला माहिती आहे माझं क्लिनिंगचं कसं आहे की बाथरूम वगैरे सर्वात स्टार्टिंग माझी तिथंच होते आणि किचन मला प्रचंड प्रमाणामध्ये व्यवस्थित लागतं ते. तर बरेच लोकं म्हणतात की ताई तू सारखं क्लिनिंग दाखवत असते, पण आता तुम्हाला माहिती आहे का मंडळी की आपण सोशल मीडियावर आलो ना तर एक असती वेळ की बरेचदा आपण आपलं पर्सनल गोष्टी दाखवतो. पण आता काय होतं ना, आता माझी ती लेवल आली आहे की यातनं मी अर्निंग करायला लागले. मग आता जे ब्रँड वगैरे मला देतात मग मला ते दाखवावं पण लागतं. तर सॉरी, बरेच लोकांना माझे व्लॉग्स म्हणजे त्यांना खूप आठवण येते माझ्या व्लॉगची. तर लवकरच छान छान व्लॉग शेअर करेल. तर बघा हे खूप सुंदर असं लोकेशन आहे, खूप सुंदर असं किचन आहे बघा. जरी लहान असलं ना तरी माझं सगळं मावेल त्यामध्ये, फ्रीज आणि जास्त काही मी जास्त ठेवणारच नाही, असं सुटसुटीतच ठेवेल. हे फ्लो मॅट्रेसचे ना एक मॅट्रेस मी सचिनसाठी ठेवली होती, मी दोन मागवल्या होत्या, कोलॅबरेशनसाठीच आलेल्या ह्या फ्रीमध्येच. कोलॅबरेशन म्हटलं तुम्हाला माहिती आहे की आम्हाला ते प्रमोशन करावं लागतं, हे फ्रीमध्येच मिळालेलं मला. मग मी एक सचिनसाठी ठेवली होती, म्हटलं तू जिथं कुठे जाशील तिथे घेऊन जाही. तर आता फायनली देवपूजा वगैरे झाली, <laughs> रात्रभर झोपले, बाहेर जेवून पण आलो आणि आता सकाळचे वाजले 6:30. सचिन आम्हाला ड्रॉप करायला येतोय शिवाजीनगरच्या बसस्टॉपला. आणि बघा इतकी दगदग झाली ना एका दिवसात आम्ही सगळं काही केलं. कसं असते ना, मनाची तयारी असली ना की कितीही म्हणजे दगदग होऊ दे किंवा काही होऊ दे, त्रास होत नाही. म्हणून ना मनाची तयारी कुठलीही स्टेप फॉलो करताना ना, म्हणजे कुठलीही स्टेप करत असताना पहिला मनाची तयारी असली ना की आपल्याला सगळ्या गोष्टी सहजच जातात. मग चला, येताना शिवाईवरून आलो होतो, आता आम्हाला वोल्वो मिळाली. मग आता ही ॲक्च्युली फारच घाण होती, पण काही ऑप्शन नाही आहे. तर आता फायनली आम्ही चाललो आहे नाशिकला. मी अजिबात शूट करणार नाही कारण मी आता झोप घेणार आहे. चलो बाय.